शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर जवळपास दोन महिन्याच्या कालावधीनंतर आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामागचं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ पोस्ट करणं शक्य झालं नव्हतं, परंतु आता रेग्युलरपणे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रब्बी अनुदानासंदर्भातील महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यंदा खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेली पिके पाण्यात वाहून गेली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागलं नाही. याच संदर्भात राज्य सरकारनं राज्यात अतिवृष्टी मदत म्हणून एक अतिवृष्टीचं विशेष पॅकेज जाहीर केलं. त्याअंतर्गत शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाच्या तयारीकरिता बियाण्यांसाठी किंवा अनुषंगिक मदत जी असेल त्यासाठी हेक्टरी दहा हजार रुपये याप्रमाणे देण्याचे जाहीर केलेले होते. तर ही मदत आपल्या खात्यात कधी जमा होते याकडे सगळ्या शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले असतानाच अखेर कालपासून बऱ्याच जिल्ह्यात शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याकरिता राज्य शासनानं जवळपास दहा हजार कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केलेले आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय अठ्ठावीस ऑक्टोबर आणि चार नोव्हेंबर रोजी निर्गमित सुद्धा करण्यात आलेले आहे. या एकूण सहा जी आर निर्गमित करून जिल्हानिहाय मदत मंजूर करण्यात आलेली होती. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वीच हे शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे शेतकरी बांधवांच्या अनुदान वितरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. सोबतच निवडणूक आयोगानं सुद्धा या अनुदान वितरणाला हिरवा कंदील दाखविलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या अनुदान वितरणात कोणतेही अडथळे येणार नाहीत. तर कालपासून बऱ्याच जिल्ह्यात रब्बी अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, आमच्या वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात कोळंबी गावातील शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाचे अनुदान हे या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर आता स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, केवळ पाच हजार रुपये हेक्टरी याप्रमाणे हे अनुदान मिळालेले आहेत. तर त्यामागचं कारण म्हणजे जेवढी नुकसानीची टक्केवारी दाखवण्यात आलेली असेल त्याचप्रमाणे त्या टक्केवारीनुसार हे पैसे जमा झालेले आहे. दर जरी दहा हजार रुपये हेक्टरी याप्रमाणे असेल तरी सुद्धा हेक्टरी जेवढे नुकसान झालेले असेल तेवढेच नुकसान भरपाई या ठिकाणी अनुदान हे रब्बी अनुदान जमा झालेले आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी हे अनुदान जमा झाले नसेल तर त्यांनी काळजी करू नका, टप्प्याटप्प्यानं हे अनुदान जमा होईल. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना आधीच्या टप्प्यातील जे अतिवृष्टी अनुदान होते ते मिळाले असेल तरच त्यांना हे रब्बी अनुदान मिळणार आहे. लक्षात असू द्या, ज्यांना आधी अनुदान मिळाले अतिवृष्टी अनुदान त्यांनाच हे रब्बीचे अनुदान मिळणार आहे. ज्यांना आधीचे अनुदान मिळाले नव्हते त्यांना मात्र हे अनुदान मिळणार नाही. त्यासाठी त्यांना त्यांच्या तलाट्यांशी संपर्क साधायचा आहे किंवा तहसील कार्यालयात या संदर्भात विचारणा करायची आहे. तर आता तुम्हाला हे अनुदान जमा झाले आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणत्या जिल्ह्यात हे अनुदान जमा झालेले आहे. कारण अपडेट हाती येईपर्यंत वाशिम जिल्ह्यात आणि धाराशिव जिल्ह्यात फक्त या दोनच जिल्ह्यात हे अनुदान जमा करण्यात आलेले होते, वितरणाला सुरुवात झालेली होती. तर तुमच्याकडे सुद्धा हे अनुदान वितरण सुरू झालेले आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.